कोकणातून. कोकणातल्या रंगतदार राजकीय नाट्यामध्ये आता आणखी एका अंकाची भर पडली आहे. हा अंक लिहिलाय ठाकरेंच्या शिवसेनेचे शिलेदार भास्कर जाधव यांनी. जाधवांनी आपली नेहमीची फायरब्रँड शैली बाजूला ठेवत एक पत्र लिहिलंय आणि या पत्रातून त्यांनी आपल्या मनातल्या भावनांना वाट करून दिली आहे. अर्थात भास्कर जाधव यांचं पत्र ही केवळ खदखद बाहेर काढण्यापुरतं आहे की स्वतःच पक्षातून बाहेर पडण्यासाठी आहे, याची सध्या जोरदार चर्चा कोकणात रंगली आहे.
हा तिथला हा नेपाळी काय तो आहे तो पोर सोलापूरमध्ये बोलला होता की काय वाटेल ते करा, देवेंद्र फडणवीसांचा बंगला, त्या बंगल्यावर फोन करा, सगळं काय अलबेल होईल. मूळ जनता भारतीय जनता पार्टी ही गुंडांची पार्टी आहे. नेपाळी वॉचमनच्या पोरापासून सकाळ संध्याकाळ सगळे जे दम देत आहेत, मूळ भारतीय जनता पार्टी कुठली आहे?
भास्कर जाधव उद्धव ठाकरेंचे विश्वासू शिलेदार, सत्ताधाऱ्यांना शिंगावर घेणारे फायर ब्रँड नेते. याच रोखठोक भास्कर जाधवांनी चक्क इमोशनल पोस्ट केली आहे. चिपळूण मतदारसंघातील कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना एक भावनिक पत्र लिहिलंय. त्यांच्यासोबत विश्वासघातकी राजकारण सुरू असल्याची खंत त्यांनी या पत्रातून बोलून दाखवली आहे. तुम्हा सर्वांना न्याय मिळवून देण्यासाठी व शिवसेना वाढवण्यासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही. या सर्व कालखंडात माझ्या वक्तृत्व आणि कर्तव्यामुळे मी यशाची अनेक शिखरं पार करू शकलो. मित्रांनो, गेली बेचाळीस वर्ष सातत्यानं राजकारणात एक एक पायरी वर चढण्याचा मान या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तुमच्या भास्कर जाधवलाच मिळालाय. आज वंदनीय बाळासाहेबांनी वाढवलेली शिवसेना अडचणीत असताना मी कोणत्याही दबावाला अगर संकटांना यत्किंचितही न घाबरता उद्धव साहेबांच्या मागे खंबीरपणे उभा आहे. महाराष्ट्रभर फिरून उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा आवाज बुलंद करण्याचा मी माझ्या परीने प्रयत्न करत आहे. हे करत असताना कधी माझ्यावर शारीरिक तर कधी माझ्या घरावर तर कधी माझ्या कार्यालयावर वरचेवर हल्ले होतच आहेत. आता तर मला जीवनातून संपवून टाकण्याची भाषा एका राष्ट्रीय पक्षाच्या अधिकृत व्यासपीठावरून जाहीरपणे केली जात आहे. मित्रांनो, माझ्यासोबत विश्वासघातकी राजकारण खेळलं गेलंय, पण या सगळ्या वाटचालीत व संघर्षामध्ये माझा वैयक्तिक स्वार्थ तरी काय? या व अशा अनेक विषयांवर मला तुमच्याशी बोलायचंय. मनात काही खंत आहे, त्याही उघड करायच्या आहेत. यातून हेतू एकच आहे, शिवसेनेचा भगवा पुन्हा एकदा डौलाने फडकवायचा आहे. तर मग रविवार दिनांक दहा मार्च रोजी आपण सर्वांनी बांदल हायस्कूल चिपळूण येथे एकत्र येऊया, आपल्या मनातील बोलूयात आणि प्रेमाचे दोन घास एकत्र खाऊया.
एखाद्या कार्यकर्त्याचा प्रवास करत असताना आता भास्कर जाधवांचा प्रवास हा पहिला शिवसेनेचा मुळात शिवसैनिक होता. प्रवासामध्ये त्याला आलेले काही वाईट अनुभव, काही चांगले अनुभव सांगण्याचा त्याचा तो प्रयत्न आहे आणि मला वाटतं त्याच्यात काही गैर पण नाही. परंतु मूळ एक आहे, ज्यांच्याबरोबर ते गेलेत त्यांना त्यांच्याकडे सुद्धा आता त्यांचे वजन किती आहे हे सुद्धा एकदा तपासावं लागेल. साईड ट्रॅक करणं हे जे उबाठा गटाचं मेन धोरण आहे त्या धोरणामध्ये भास्कर जाधव बसत नाहीत, म्हणून भास्कर जाधवची असलेली बेचैनी या पत्रामधून स्पष्ट दिसते.
हे आमचे कोणी जात नाही हो, कोणीही जाणार नाही. आता जे गेले तेच परेशान होऊन आता वाट शोधू लागले ते, पण कोणी जात नाही, कोणीही जाऊ शकत नाही. राजकारणात हे बाकीचे बारीक सारीक गोष्टी चालूच असतात. नाही नाही, भास्कर जाधव कडवट शिवसैनिक आहे, तो कधी नाराज होणार नाही. कडवट शिवसैनिक आहे तो.
रविवारी सकाळी अकरा वाजता चिपळूणमध्ये भास्कर जाधव मेळावा घेऊन आपल्या कार्यकर्त्यांसोबत संवाद साधणार आहेत. यावेळी भास्कर जाधव नेमका काय गौप्यस्फोट करणार हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. दरम्यान त्यापूर्वी शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार योगेश कदमांनी भास्कर जाधवांबाबत मोठं विधान केलंय. शिंदेंच्या बंडानंतर भास्कर जाधवही गुवाहाटीला येण्याच्या तयारीत होते असा मोठा दावा योगेश कदमांनी केलाय.
भास्कर जाधव ज्यावेळेला आम्ही गुवाहाटीला होतो त्याच वेळेला भास्कर जाधव बॅग भरून तयार होते. ही गोष्ट सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, सन्माननीय उदयजी सामंत साहेब आणि मला माहिती आहे. आणि त्यावेळेला शिंदे साहेबांनी आम्हाला, मला आणि उदय सामंतांना बाजूला घेऊन विचारलं होतं की भास्कर जाधव जाधव देखील यायला तयार आहेत, आपण काय केलं पाहिजे. त्यावेळेला भास्कर जाधवांसारखी व्यक्ती ही आपल्यासोबत नको ही भूमिका आम्ही त्यावेळेला मांडली होती. आणि स्वतःचं कसं खरं आहे हे रेटून नेण्याचा प्रयत्न करायचे आणि पक्षामध्ये अंतर्गत वाद निर्माण करायचे, ह्या व्यतिरिक्त त्या व्यक्तींना काही करता येत नाही.
माझ्यासोबत विश्वासघातकी राजकारण खेळलं जातं असं भास्कर जाधवांनी भावनिक पत्र लिहिलं आहे आणि कार्यकर्त्यांना ते आवाहन करतायत की मी.
लवकर कळलं, लवकर जाग आली. बघू, मी काय पत्र वाचलेलं नाही, माझ्याकडे तेवढा वेळ नाही, पण जे कळलं ते ट्यूबलाईट म्हणून लवकर कळलेलं आहे. ट्यूबलाईट उशिराच पेटते.
सिंधुदुर्गात गेल्या दोन वर्षात भास्कर जाधवांनी राणे कुटुंबाला अंगावर घेताना कुठलाही मुलाजमा बाळगला नाही. नितेश राणे, निलेश राणे ते मंत्री नारायण राणे या सर्वांवर घणाघाती टीका करतात. ही टीका करत असताना भास्कर जाधवांना कार्यकर्त्यांकडूनही उत्तम प्रतिसाद मिळत असतो. त्यामुळेच निलेश राणेंनी त्यांच्याच गुहागरमध्ये सभा घेत जशास तसं उत्तर दिलं. अगदी शेलक्या भाषेत भास्कर जाधवांवर टीका करताना भर सभेत शिव्यांची लाखोली वाहिली आहे.
त्यांचे पंचवीस टक्के तरी जरी तू या लोकांना सांभाळलं असतं ना, दाखवलं असतं, आज या लोकांनी डोक्यावर घेतलं असतं, आज तुला चिपळूणला जी दगडी पडली ना ती पडली नसती.
एक दोन आमच्यावर पण पडली, आमच्यावर म्हणजे मागच्या कुठल्या तरी गाड्यांवर. काही हरकत नाही, काही हरकत नाही. तू आमच्या शेपटीवर पाय दिलास भास्कर जाधव, लक्षात ठेव, या जन्मात तुला विसरणार नाही म्हणजे नाही. प्रत्येकाबरोबर क्लेश करायचे, प्रत्येकाला भांडणासाठी प्रवृत्त करायचं. तो माणूस ईर्ष्येला पेटला पाहिजे, तो तुझ्या अंगावर आला पाहिजे. हे जे तुझे नेहमी प्रयत्न आहे, नंतर रडतो सारखा, रडतो कशाला? अरे पुरुषातला पुरुष आहेस ना तू. निलेश राणे, अरे नारायण राणे तुझ्या फार मोठे आहे. हा निलेश राणे तुला बाजार तुझा नाही उठवला एक दिवस, निलेश राणे नावाचा सांगणार नाही.
मात्र भास्कर जाधवांसोबत निलेश राणेंनी केलेल्या वक्तव्याची ना शिवसेनेच्या नेतृत्वाने दखल घेतली ना रत्नागिरी सिंधुदुर्गातील ठाकरेंच्या शिवसेनेच्या बड्या नेत्यांनी. त्यामुळेच कुठेतरी हीच सल भास्कर जाधवांच्या मनात असल्याचं बोललं जात आहे. त्यानंतर भास्कर जाधव शांत शांत झालेत. कदाचित हीच खंत भास्कर जाधव मांडणार असल्याचं समजतंय. विकास गावकर, pudhari news, Ratnagiri.